मी सर्वांचं भारतीय जनता पार्टी Ratnagiriच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
सर्वांना नमस्कार. दोन तारखेला होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी खरं तर Ratnagiri जिल्हा आणि रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती पक्ष प्रदेशाध्यक्षांच्या आदेशानुसार मी इथे आलेलो होतो. सकाळपासून राजापूर, लांजा, देवरुख आणि आता Ratnagiri इथे सर्व पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची, सन्माननीय उमेदवारांची माझी गाठभेट झाली. काही प्रतिष्ठित लोकांची गाठभेट झाली. आता थोड्याच वेळात सन्माननीय पालकमंत्री व आमदार उदय सामंत साहेबांची देखील भेट होणार आहे. आणि एकंदरीत निवडणुकीचं काम, निवडणुकीची प्रचार यंत्रणा आमचे सन्माननीय नवनिर्वाचित प्रमुख प्रभारी दीपक पटवर्धनजींच्या नेतृत्वात भाजपाचं काम कसं चाललंय, उमेदवारांचा प्रचार कसा चाललाय याचा आढावा घेण्यासाठी आज मी इथे आलो होतो. अत्यंत आनंद झाला की महायुतीच्या माध्यमातून Ratnagiri जिल्ह्यामध्ये राजापूर असेल, लांजा असेल, देवरुख असेल, Ratnagiri असेल, चिपळूण असेल, खेड असेल, या गुहागर असेल, या सर्व नगरपालिकांमध्ये, नगरपरिषदांमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीत लढतो आहोत. आणि समोरच्या पक्षाला उमेदवार देखील काही ठिकाणी मिळाले नाहीत अशी परिस्थिती आज Ratnagiri जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि या जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष मी प्रभारी म्हणून काम केल्यामुळे मला प्रदेशाध्यक्षांच्या आदेशानुसार मी इथे आज आलो आहे. आणि मला वाटतं की सर्वच्या सर्व उमेदवार आमचे नगर परिषद सब अध्यक्षाचे, नगरपालिकेचे सर्व नगरसेवक म्हणून आणि सर्व महायुती म्हणून आम्ही निवडून येऊ याची मला खात्री आहे. राज्याचा विकास करत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जो शहराचा विकास आणि ग्रामीण भागाचा विकास हा मुद्दा घेऊन ज्या पद्धतीमध्ये राज्याचा विकास नियोजित केला आहे तो विकास तळागाळापर्यंत जाण्यासाठी नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा, महानगरपालिका या सक्षम करण्याच्या हेतूने आता अनेक वर्ष काही अडचणीमुळे सुप्रीम कोर्टात अडकलेल्या निवडणुका आता पूर्णत्वाला जात आहेत. या माध्यमातून मी प्रत्येक आज घेतलेल्या बैठकींमध्ये कार्यकर्त्यांना, उमेदवारांना हीच विनंती केली की या निवडणुका झाल्यानंतर जो काही कार्यक्रम पदा प्रधानमंत्र्यांच्याकडनं कार्यालयातून येतो किंवा केंद्रीय आपल्याला सरकारकडनं येतो, त्यामध्ये मग जल मिशन असेल, स्वच्छता अभियान असेल, पंतप्रधान धन जनधन योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, मुख्यमंत्री सडक योजना असेल, प्रधानमंत्री सडक योजना असेल, प्रत्येकाला शेततळं असेल, या माध्यमातून छोट्या नगरपालिकांमध्ये पाण्याच्या टाकीचा प्रश्न असेल, शौचालयाचा प्रश्न असेल, प्रत्येक घरापर्यंत पाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न जे छोट्या मोठ्या नगरपालिकांमध्ये आहेत ते प्रश्न सुटून सर्वसामान्य नागरिकाला डायरेक्ट टू कनेक्ट या माध्यमातून मदत व्हावी आणि एक छोटं सरकार, जसं केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे आणि इकडे असं ट्रिपल इंजिनचं सरकार आल्यानंतर जो फायदा होईल त्या माध्यमातून शहराचा, ग्रामीण भागाचा विकास निश्चितपणे होईल याची मला खात्री आहे. आणि सन्माननीय पालकमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वात जिल्ह्याचा विकास तो होतोच आहे, पण भारतीय जनता पार्टीची साथ मिळाल्यानंतर एक अनुभवी पुन्हा एकदा आमचे संपर्क प्रमुख म्हणून दीपक पटवर्धनांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार देखील चांगल्या प्रकारे काम करतील याची मला पूर्णपणे खात्री. या जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही एकत्रितपणे काम करते आहे. सर्वच पक्षाचे, घटक पक्षाचे, खरं तर सांगू तर महायुतीचा समन्वयक म्हणून छोटे मोठे एकवीस ते बावीस घटक आमच्याबरोबर जोडलेले आहेत, जे लोकसभेमध्ये पण मी त्यांच्याबरोबर काम केलं, विधानसभेतही काम केलं. अनेक जिल्ह्यामध्ये त्या त्या ठिकाणच्या स्थानिक आघाड्या तयार झाल्या. काही ठिकाणी त्या त्या जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या नियोजनानुसार त्यांनी त्यांनी त्यांचे त्यांचे निर्णय घेतले. काही लोकांनी स्वतः एक एकटा लढण्याचा निर्णय घेतला, काही लोकांनी एकत्रित जाण्याचा निर्णय घेतला, काही लोकांनी लोकल आघाडी करण्याचा निर्णय घेतला. परंतु ज्या ज्या ठिकाणी ह्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुका राज्य सरकारचं ध्येय धोरण, मुख्यमंत्र्यांचा विकासाचं धोरण, उपमुख्यमंत्र्यांची त्याच्याबरोबर असलेली साथ, हा विकासाचा मुद्दा कॉमन घेऊन आम्ही पुढे जातोय. Ratnagiri जिल्ह्यामध्ये निश्चितपणे मला खात्री आहे की उदय सामंत साहेब जे मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्र्यांचं धोरण घेऊन पुढे जात आहेत त्याच धोरणाला पुढे घेऊन या Ratnagiriचा विकास निश्चितपणे होईल. नवीन एम I D C येते, त्या माध्यमातून रोजगार निर्मिती होईल. आज मला फिरत असताना अतिशय आनंद झाला आहे, सांगताना आपल्यासमोर अतिशय आनंद वाटतोय की Ratnagiri जिल्ह्यातले अनेक रस्ते आता अतिशय चांगल्या पद्धतीत झालेले आहेत, हायवे चांगले होत आहेत. जो अनेक वर्षाचा दोन हजार नऊ पासूनचा रखडलेला मुंबई गोवा महामार्ग देखील आता जवळजवळ पूर्णत्वाकडे आलेला आहे. पाण्यातनं प्रवास म्हणजे समुद्री प्रवासाची देखील योजना पूर्णत्वाकडे जाते आहे. काही ठिकाणी त्याचे टेस्ट ट्रायल देखील झालेले आहेत. विमानतळ पूर्णत्वाकडे झालेला आहे. Ratnagiri विमानतळ मार्च एप्रिल पर्यंत पूर्ण होईल याची मला खात्री आहे. पालकमंत्र्यांच्या मते तर ते डिसेंबर एंड पर्यंत किंवा जानेवारी पर्यंत सुरू व्हायला पाहिजे, त्याचा प्रयत्न त्यांचा चाललाय. आणि अनेक असे प्रकल्प सुरू झाल्यामुळे Ratnagiri जिल्ह्याला एक वेगळ्या प्रकारची झळाळी, एक नवचैतन्य निर्माण होईल आणि होणाऱ्या भविष्यात महाशक्तीपीठाच्या माध्यमातून त्यानंतर चिपळूण ते सातारा सांगलीचा जो कनेक्टिव्हिटीचा मार्ग आहे, रेल्वे मार्ग आहे, त्याचं लवकरच काम सुरू होईल आणि ratnagiri हा एक प्रमुख जिल्हा या कोकणातला तयार होईल याची मला खात्री. मी ratnagiri फक्त म्हटलं, मी ratnagiri सिंधुदुर्गमध्ये गेलोच नाही. आणि कणकवली जरी अपवाद असला तरी एक भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून आणि एक प्रमुख पदाधिकारी म्हणून किंवा महायुती समन्वयक म्हणून मी सांगतो की ज्या ज्या ठिकाणी काल सन्माननीय आमच्या प्रदेशाध्यक्षांनी देखील या गोष्टीचा खुलासा वेळोवेळी केलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी देखील सांगितलं की प्रत्येक युती घेण्याचा निर्णय हा त्या जिल्ह्याच्या समित्यांना दिला गेला होता आणि जिल्ह्याच्या समित्यांनी ज्या ज्या ठिकाणी युती होते त्या ठिकाणी युती केली, ज्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत केली आणि त्या त्या ठिकाणचे निर्णय त्या त्या पातळीवरती केले गेले. ही आजची प्रक्रिया नाही तर अनेक वर्षापासून अनेक पक्षांची प्रक्रिया आहे की ज्यामध्ये नगर परिषदा असतील, नगरपालिका, छोट्या नगरपालिका असतील, यामध्ये त्या त्या पातळीवरती निर्णय घेतले जातात. ज्या ठिकाणी एकत्रितपणे लढण्याचा निर्णय जिल्हा प्रदेश कार्य जिल्हा कार्यकारिणीवर होतो, ते जिल्हा कार्यकारिणी ठरवते. वेगळा लढण्याचा निर्णय होतो तो त्या त्या ठिकाणी ते निर्णय घेतात आणि वरती ठरवतात, त्या प्रकारचे निर्णय झालेले.
प्रसाद वाटपावरून भावात दोन भावात कंदा निर्माण झालेली आहे. त्याचा परिणाम ह्या निवडणुकीत महायुतीवर होऊ शकतो विजयावर.
नाही, मला वाटतं की जे झालेलं आहे ते योग्य झालेलं नाहीये, परंतु त्याचं आम्ही समर्थनही करत नाहीये. परंतु मला वाटतं की निवडणुकीच्या निकालानंतर निश्चितपणे आम्ही सर्व एकत्रच असू. माननीय प्रदेशाध्यक्ष त्या बाबतीतला निर्णय घेतील. झालेल्या गोष्टीची दखल निश्चितपणे राज्याचं नेतृत्व शतप्रतिशतपणे घेईल, त्याचा प्रश्न उत्तरं देखील केली जातील. परंतु भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही सक्षम आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रात महायुती एक नंबर राहील. परंतु या सर्व गोष्टीमध्ये आपण पाहिलं असेल तर जो प्रश्न आपण तुम्ही मला विचारत नाही त्याचं मी उत्तर तुम्हाला देतोय. यामध्ये कुठेही उबाठा दिसत नाही, कुठेही राष्ट्रवादी शरद पवार गट दिसत नाही, काँग्रेसचं अ-, अतिशय पानिपत झाल्यासारखं दिसतंय. ही नुसती कोकणातली परिस्थिती नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. काही बोटावर मोजण्या इतक्या ठिकाणी काँग्रेस लढताना दिसते, तेही त्यांचे त्यांचे नेतृत्व जे हरलंय ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढते. ही परिस्थिती आज काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची झाली आहे. त्यामध्ये नवीन पक्ष देखील आज एक घटक पक्ष जोडेल की नाही जोडेल माहीत नाही, पण त्यांचंही अस्तित्व या निवडणुकीत कुठे दिसत नाहीये. अ, हे मला प्रकर्षाने या निवडणुकीत फिरताना जाणवतं.
चव्हाण साहेब काय?
शतप्रतिशत युती टिकेल. प-, चव्हाण साहेबांनी नंतर त्याचं खंडन देखील केलं. आपण केलेल्या बातम्या या काटछाट करून काही माध्यमांनी दाखवल्या, त्याबद्दल देखील चव्हाण साहेबांनी आजच्या पत्रकार परिषदेत त्याबद्दल भाष्य केलं. चव्हाण साहेब म्हणाले त्याचं चुकीच्या पद्धतीने टीव्हीवर दाखवलं गेलं. युती ही अभेद आहे. चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, त्यांना सर्वाधिकार आहे, त्यांच्या नेतृत्वात निर्णय निश्चितपणे होतील. पण महायुतीचा सरकारचा निर्णय हा केंद्रीय पातळीचा निर्णय आहे. देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार, रामदासजी आठवले आमचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, शिवसेनेचे प्रमुख नेते या माध्यमातून हा निर्णय होतो आणि विकासाचा निर्णय देखील झाला आहे. या राज्याचा विकास हा सर्वतोपरी आहे. एखाद्या ठिकाणी निवडणुकीपर्यंत मध्ये वादंग झाला असेल तर तो वादंग सोडवला जाईल आणि निश्चितपणे मला वाटतं की महायुतीच्या बाबतीतला जो भाष्य माननीय राज्याचे अध्यक्ष सन्माननीय आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेबांनी जो केला आहे त्यांच्याच नेतृत्वात ही महायुती पुढे जाईल.
पण शिवसेनेच्या मित्रपक्षातले आमदार आहे निवडणूक तोंडावरती डायरेक्ट प्रदेशाध्यक्षांवर आरोप करतात, हे कितपत योग्य आहे?
त्या बाबतीत देखील खुलासा केला गेलेला आहे, त्या बाबतीत देखील खुलासाचं उत्तर दिलं गेलं आहे. मला वाटतं सन्माननीय आमदार निलेश राणे साहेबांनी या बाबतीत आज प्रेस कॉन्फरन्समध्ये उत्तर दिलं आहे की माझा वैयक्तिक कुठलाही रोष नव्हता, माझ्याकडे युती न झाल्यामुळे मी माझ्या मतदारसंघात लढण्यासाठी निर्णय घेतला. आम्हाला त्यांच्या निर्णयाचं त्यांनी स्वागत करावं त्याबद्दल मला काही भाष्य करायचं नाही, परंतु महायुतीचा समन्वयक म्हणून युती टिकली पाहिजे, युती कायम राहिली पाहिजे ही प्रदेश अध्यक्षांची मला सूचना आहे. त्या सूचनेनुसार आम्ही या राज्यामधल्या नुसतं Ratnagiri जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण राज्यातल्या जिल्ह्यामध्ये ज्या दोनशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास आता नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्या प्रत्येक नगर परिषदेमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझा संपर्क आहे. ज्या ज्या ठिकाणी युती झाल्या, ज्या ज्या ठिकाणी स्वतंत्र लढतोय, ज्या ठिकाणी स्वतंत्र आघाड्या झाल्या त्या प्रत्येक ठिकाणी संपर्क करून माझी चर्चा चालू आहे. त्यामुळे युती ही अभेद्य आहे आणि महायुती अभेद्य राहील.
पण एका बाजूला असताना सुद्धा केसरकरांनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स सांगितलं की या सगळ्या घटनाक्रम पाहता नारायण राणेचं महत्व कमी करण्याचा कट कुठेतरी शिजतोय.
नाही, असं कदापि होऊ शकत नाही. नारायण राणे आमचे सर्वोच्च नेते आहेत. नारायण राणे साहेबांबद्दल आम्हाला सर्वांनाच आदर आहे. माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी देखील सांगितलं की नारायण राणे साहेबांचा आदर ठेवूनच आम्ही निर्णय घेतले गेले. मला वाटतं उदय सामंत साहेबांनी देखील ह्याच गोष्टीचा पुनरुच्चार देखील केला आणि राणे साहेब हे जिल्ह्याचे नेते नसून, या लोकसभेचे नेते नसून महाराष्ट्राचे नेते आहेत, देशाचे नेते आहेत. त्यांचा आदर आम्ही कायम ठेवतो, ठेवू आणि पुढेही ठेवत राहू. असं आहे की ज्यांनी राजीनामा दिलाय त्यांना पुन्हा घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पुन्हा पक्षामध्ये त्यांना घेतील असं मला बिलकुल वाटत नाही. घेतलं तर निश्चितपणे मी देखील त्याचा विरोध करीन, कारण निवडणुकीच्या तोंडावर विरोध करणं आणि निवडणुका झाल्यानंतर पुन्हा पक्षात येणं एवढा भारतीय जनता पार्टी हा पक्ष छोटा पक्ष नाही आणि भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय राष्ट्रीय पातळीचा पक्ष आहे. एक जिल्हाध्यक्ष म्हणून जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये निवड केली जाते तेव्हा ती फार महत्त्वाची निवड मानली जाते. आम्ही जेव्हा महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून एखाद्या जिल्ह्यात जातो त्यावेळेला जिल्हाध्यक्षाला सर्वोच्च मान हा त्या जिल्ह्यामध्ये असतो, त्यामुळे त्याचा सन्मान आम्ही करतो. अशा परिस्थितीत निवडणुकीच्या तोंडावर जर कोणी गेलं असेल तर जिल्ह्यातला कार्यकर्ता देखील त्यांना पुन्हा घेण्यासाठी विरोध करेल आणि प्रदेश पातळीवरती देखील तो निर्णय होणार नाही याची मला खात्री.
पुढील जिल्हा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट.
दीपक असतील.
नाही, या बाबतीतला निर्णय दीपक पटवर्धन प्रदेशावर असतील का जिल्ह्याचे अध्यक्ष होतील का कोकण विभागाच्या संपर्काच्या काही त्यांना जिम्मेदारी दिली जाईल, ह्या बाबतीतला निर्णय माननीय प्रदेशाध्यक्ष घेतील, कारण तो सर्व अधिकार प्रदेशाध्यक्षांचा आहे. परंतु जो नवीन अध्यक्ष दिला जाईल तो प्रदेशाध्यक्ष निवडतील आणि सन्मानाने सर्वानुमते निवडला जाईल.